नमस्कार, मी आहे आपला कलाकार vinodsutar. मी तुम्हा सगळ्या रसिक मायबापचं स्वागत करतो माझ्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ थोडा वेगळा आहे आणि खूपच महत्त्वाचा आहे. सगळ्यात आधी तुम्ही जर marathi आहात किंवा तुम्हाला marathi समजते तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ संपूर्ण नीट ऐका. कुठेही स्किप करू नका किंवा व्हिडिओ अर्धवट सोडून देऊ नका. एकतर व्हिडिओ पूर्ण ऐका किंवा मग ऐकूच नका. मी एक सर्जनशील लेखक म्हणजेच क्रिएटिव्ह रायटर, व्हॉईस आर्टिस्ट, गायक, गीतकार, संगीतकार, कवी आणि इतरही अनेक कला जोपासणारा एक अनुभवी, अभ्यासू आणि प्रामाणिक कलाकार. पण आजकाल मी एक कलाकार म्हणून खूप निराश आहे, हताश आहे आणि म्हणून मला हा व्हिडिओ बनवण्याची गरज भासते. तेव्हा हा व्हिडिओ नुसता टाइमपास म्हणून ऐकू नका, तर ह्यातला आशय आणि व्हिडिओचा विषय नीट समजून उमजून घ्या प्लीज. आणि हो, हा व्हिडिओ माझ्याबद्दल नसून तुमच्याचबद्दल आहे. आपली marathi चित्रपटसृष्टी सध्या व्हेंटिलेटरवर आहे किंवा marathi चित्रपटसृष्टी बंद होण्याच्या मार्गावर आहे. साऊथवाले बघा आणि तुम्ही मराठीवाले शी, तुमची लायकीच नाही चित्रपट बनवायची. अशी अनेक वाक्ये आपण सतत कमेंटमध्ये किंवा यूट्यूबवर व्हिडिओ बनवणाऱ्या काही लोकांच्या तोंडून ऐकतच असतो. सुबोध भावे म्हटलं की तो पोटल्या, swapniljoshi म्हटलं की तो लोद्या, bharajjadhav असो, siddharthjadhav असो, मकरंद अनासपुरे असो किंवा sachinpilgaonkar असो किंवा आत्ताच्या पिढीचा ameywagh असो, आपल्या marathi कलाकारांना सतत नावं ठेवली जातात किंवा हिणवलं जातं. आता प्रश्न असा आहे की ह्यात नेमकी चूक कुणाची, प्रेक्षकांची की कलाकारांची? <laughs> व्हिडिओ ऐकणारे अनेकजण विचार करत असतील, हा सगळ्यांना एकेरी नावाने बोलतोय, ह्या विनोदची लायकी काय? <laughs> अहो, अनुभवी, उत्कृष्ट, दिग्गज लोकांना प्रेक्षक म्हणून काळ्या जाड्या म्हातारड्या म्हणणाऱ्या लोकांनी मला काहीही म्हटलं तरी काय फरक पडतो? आत्ताच सांगतोय, विवेक बुद्धीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका किंवा आत्ताच सोडून द्या, कारण मी थोडं स्पष्ट आणि थेटच बोलणार आहे. आता ह्या दोन हजार पंचवीसच्या जानेवारीला मुक्काम पोस्ट देवाचं घर नावाचा चित्रपट आलेला. मनाला भिडला. मी सहजासहजी इतका रडत नाही, पण तो चित्रपट बघताना खरंच मेंदू अगदी सुन्न आणि मी अगदी खिन्न झालो. सगळंच सुंदर होतं त्यात, काहीच नाव ठेवण्यासारखं नव्हतं. आता विषय असा आहे की किती लोकांना हा चित्रपट माहिती आहे, किती लोकांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघितला? संगीत मानापमान, फुलवंती, लाईक आणि सबस्क्राईब, महाराष्ट्र शाहीर, तदेव लग्नम, अहो खूप मोठी लिस्ट आहे. अतिशय उत्तम, सुंदर आणि दर्जेदार चित्रपट येऊन गेले, पण अनेक marathi माणसांना नाव देखील माहिती नाही आहे. आता ह्यावर सगळेच marathi लोकं म्हणतात, अहो मग मार्केटिंग करा ना, प्रमोशन करा ना, ॲडव्हर्टाइजमेंट करा ना तेवढी. <laughs> मला सांगा, कांताराची मार्केटिंग आणि ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही कुठल्या marathi चॅनलवर किंवा पेपरमध्ये पाहिलेली? अहो, इतर भाषेतले चित्रपट कोणतीही मार्केटिंग न करता करोडोंचा गल्ला नुसत्या महाराष्ट्रात भरून जातो. आता ह्यावर म्हणाल की मग त्यांचे चित्रपट तसे असतात बघण्याजोगे. मग मी जी लिस्ट सांगितली ते चित्रपट नव्हते का बघण्याजोगे? बघा, झालंय असं ना की marathi माणसांनी ठरवूनच टाकलंय की marathi हिरो खराब, marathi चित्रपट खराब, marathi भाषाच खराब. हो ना? नुसतं शिवजयंती, marathi भाषा दिवस आणि महाराष्ट्र दिन असला की तेवढं marathi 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 म्हणून स्टेटस ठेवायचं आणि एक दिवस मिरवायचं, बस. मान्य आहे की मराठीत काही चित्रपट खरंच एकदम खराब असतात, घाणेरडे असतात, अश्लील असतात किंवा रटाळ असतात. पण मग हे फक्त मराठीतच असतात का? इतर भाषेत नसतात? साऊथ म्हणजे बेस्ट, हॉलिवूड म्हणजे उत्तम आणि हिंदी म्हणजे सॉलिड असं तुम्ही ठरवलं आहे आणि आपल्याच मायबोलीकडे दुर्लक्ष केलं आहे. आता प्लीज माझ्या विषयाकडे वेगळ्या प्रकारे बघू नका. marathi भाषा बेस्ट आणि इतर भाषा वेस्ट असला विषय इथे मुळीच नाही आहे. भाषावाद तर नाहीच नाही. चला एक काम करतो, तुम्हाला थोडं सोपं करून सांगतो, मग कळेल की मी काय बोलतोय. मी स्वतः एक गायक आहे. एकदा काय झालं, हिंदीत प्रसिद्ध असलेल्या एका रॅपरचं एक गाणं रिलीज झालं. एकदम बकवास आणि काहीही गाणं होतं ते एकदम. त्यावर मी माझी प्रामाणिक प्रतिक्रिया दिली. तर एकजण म्हणाला, अबे तू पूरे महीने में तेरे गाड़ी में पेट्रोल भरता होगा ना, उतने पैसे की तो वो एक रात में दारू पी जाता है. अजून एक जण म्हणाला, अबे तेरे जैसा सौ विनोद तो वो अपने घर पे नौकर रख लेगा, औकात में रहे, समझा ना. बघा, हाच प्रॉब्लेम आहे. मी त्याने बनवलेल्या गाण्यावर प्रतिक्रिया दिली आणि लोकं त्याची श्रीमंती, पैसे ह्यावर मला तोलू लागले आणि नको नको ते बोलू लागले. अहो, चांगले कपडे घालणे, महागडी गाडी घेऊन फिरणे, नशा करणे हे सगळं वेगळं आणि एखाद्यामध्ये कला असणं, टॅलेंट असणं हे वेगळं ना. हेच लोकांना नीट कळत नाही. आताही एक marathi चित्रपट आलेला, तो चित्रपट ज्यांनी बनवलेला ते मराठीतले खूप मोठं नाव आहे, पण लोकांनी तो चित्रपट फ्लॉप केला. काही लोक थेट बोलले की रील्सवर चालणारे माकड चाळे आम्ही चित्रपटाची तिकीटं काढून थिएटरमध्ये जाऊन नाही बघणार. मग त्यात अनेक जण येऊन बोलू लागले की हां, गरीब पोरगा पुढे जातोय तर लोकांना बघवत नाही. काय झालं, तो कसाही असला तरी गरीब आहे, तो काळा असेल, विचित्र दिसत असेल तरी बिचारा गावातला गरीब मुलगा आहे ना, बघा त्याचा चित्रपट. अरे, काही लोकांनी तर त्याला थेट दादा कोंडकेन साहेबांबरोबर कम्पेअर केलं. खरंच आपल्या marathi लोकांचा प्रॉब्लेम काय नक्की? जेव्हा सुबोध भावे, swapniljoshi, ankushchaudhary, siddharthjadhav, Hemant Dhome, ameywagh, Sarang साठेसारखे अभिनय येणारे, कला जाणणारे लोक उत्तम चित्रपट बनवतात, तेव्हा ह्यांनाच असा दिसतो, तसा दिसतो, इथून आलाय, तिथून आलाय म्हणून नावं ठेवणारे लोक अभिनय येत नसलेल्या, टॅलेंट नसलेल्या वात्रट पोराला गरीब आहे, कसाही दिसला तरी प्रयत्न करतोय बिचारा, सपोर्ट करा. आई शपथ, समजण्यापलीकडे आहेत आपले marathi लोक. इथे हे स्पष्ट होतंय की ह्या सगळ्यात सगळ्यात मोठी चूक ही marathi प्रेक्षकांची आहे, marathi माणसांची आहे.
आणि ही चूक marathi माणूस जाणून बुजून नाही करत आहे, तरी नकळतपणे घडते. कशी सांगतो आणि ह्यावर एक उत्तम सोल्युशनही देतो. पण तुर्तास एक सांगतो की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी कदाचित इतर लोकांसारखे व्हिडिओ न व्हिडिओ नसेल बनवत, पण जे काही बनवतो ते मनापासनं आणि काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, लोकांना शेअर करा. ठीक आहे. झालं आहे असं की स्मार्टफोन आला, त्यात कॅमेरा आला आणि इंटरनेट खूप स्वस्त झालं. आजकाल प्रत्येक सोशल मीडिया साईट्सवर किंवा ॲप्सवर शॉर्ट व्हिडिओ बनवण्याचे पर्याय असतात. मग ते स्नॅपचॅट असो, इंस्टाग्राम आणि फेसबुक रील्स असोत किंवा यूट्यूब शॉर्ट असो. त्यामुळे जो तो त्यावर व्हिडिओ बनवतो. प्रत्येकजण काहीही बनवून टाकत असतो आणि स्वतःच्या नावापुढे video creator, content creator, model, actor, performer किंवा सरळ सरळ इन्फ्लुएन्सर असं लिहून टाकतो. अहो, इन्फ्लुएन्सर या शब्दाची तर वाट लावून टाकली या सोशल मीडियाने. असो, तो मुद्दा नाही आहे. तर ह्या अशा सगळ्या गदारोळात सामान्य माणूस आणि प्रोफेशनल कलावंत हे एकाच जागी आले आहेत आणि सगळी खिचडी झाली आहे. अनेक वर्षे मेहनत करून, शिक्षण घेऊन, सराव करून, स्ट्रगल करून आलेला कलाकार पण तिथेच आणि एका रात्रीत अचानक उठून माकडचाळे करून व्हिडिओ बनवणारे लोक पण तिथेच. मग हातात मोबाईल घेऊन बसणारे लोक सगळ्यांना एकाच ठिकाणी पाहू लागले आणि त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली. काहीच येत नसलेले दुसऱ्यांच्या डायलॉगवर किंवा गाण्यावर तोंड हलवणारे स्वतःला ॲक्टर म्हणू लागले आणि त्यामुळे खऱ्या ॲक्टरला लोकं ह्या रील्स बनवणाऱ्या लोकांसारखे समजू लागले. बघा काय ना, इतर राज्यातही सोशल मीडिया वापरतात की लोकं, पण तिकडचे लोकं त्यांच्या मातृभाषेसोबत, त्यांच्या राष्ट्रासोबत आणि त्यांच्या संस्कृतीसोबत प्रामाणिक असतात. तसे आपल्याकडे दिसत नाही आहे. इतर राज्यातले सोडाच, परदेशातलेही चित्रपट आपल्या महाराष्ट्रात चांगला व्यवसाय करून, कमाई करून निघून जातो आणि आपल्या महाराष्ट्रातला एखादा चित्रपट, एखादा काय, आपल्या महाराष्ट्रातले अनेक चित्रपट आपल्याच महाराष्ट्रात नीट चालत नाहीत. आता ह्यावर काही लोकं म्हणतील, असं कसं सैराट नाही चालला का, बाई पण भारी देवा नाही चालला का? चांगले चित्रपट चालतात, मराठीत चांगले चित्रपट बनत नाहीत म्हणून चालत नाहीत. <laughs> म्हणजे पुन्हा विषय फिरून फिरून तिथेच. अजून एक गंमत सांगतो. माझा बच्चू लय शोना दिसतोय, माझ्या दिलाची जान, झुमका, पायल, अर्थशून्य काहीही शब्द असलेली गाणी ऐकणाऱ्यांना काय कळणार marathi भाषा आणि तिचं महत्त्व? आपली भाषा, आपली कला, आपली संस्कृती आणि आपलं अस्तित्व आपणच संपवतोय. अहो, अवघ्या वयाच्या पाचव्या वर्षी बालकलाकार म्हणून राष्ट्रीय पुरस्कार मिळवणारे sachinpilgaonkar साहेब, ज्यांना खुद्द पंडित जवाहरलाल नेहरूंनी पारितोषिक दिलं, मांडीवर बसवलं आणि कोटातलं गुलाब दिलं, त्यांची कारकीर्द तपासा. त्यांना वाटेल ते बोलताना लाज नाही वाटत आताच्या पिढीला? अहो, असे अनेक कलावंत आहेत, मी किती नावं घेऊ, किती लोकांची माहिती सांगू, पण काय काहीही माहिती नसताना दिग्गज लोकांना, महान लोकांना, हुशार लोकांना troll करायचं, वाटेल तसं हिनवायचं आणि नको त्या लोकांना डोक्यावर घेऊन नाचायचं.
काय म्हणू, मनोरंजन फक्त हसवणं किंवा कमरेखालचे विनोद करणं इतकंच नसतं. हां, कॉमेडी हा मनोरंजनाचा एक भाग आहे. तुम्ही एखादे सादरीकरण पाहून भावूक होता, रडता, विचार करता किंवा काही शिकता, हे सगळं हे मनोरंजनच असतं. बघा, थोडी माहिती मिळवा, अभ्यास करा आणि दुसऱ्यांना काहीही बोलण्याआधी स्वतः काय आहात ते बघा. मी थोडं कडू आणि टोचण्यासारखं बोललो, त्यासाठी सॉरी. पण कडू औषध आणि टोचणारं इंजेक्शनच माणसाला बरं करण्यासाठी असतं हे लक्षात असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.